हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केली आहे. काल पित्र होते, पूर्ण सगळं काही आवरलं तर खूप थकल्यासारखं झालं होतं मला आज. नुसते पाय दुखायचे माझे. तुम्ही जरा वेळ झोपली होती दुपारी आणि मग त्यामुळं काही व्हिडिओ शूट केला नाही. मग दुपारी 2 नंतर शूट केला. तर मिस्टरांना आज सुट्टी होती, ते नाशिकला गेलेले होते, त्यांचं काम होतं जरा सातपूरला पण आणि नाशिकला पण. तर मग ते तिकडे गेलेले होते. मग तिकडे ना MIDCमध्ये प्रकाश बेकरी म्हणून आहे, मधून आहे ना त्यांना टोस, खारी हे आणायला सांगितलेलं होतं मी.
बराच वेळ लागला हो, 2 वाजले तुम्हाला यायला घरी.
तर मग ते घेऊन आले आणि मला लाडू वगैरे पण बनवायचे जरा, तिळाचे लाडू, खोबरं, खारीक खोबऱ्याचे लाडू, खजुराचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू ते पण बनवायचे होते.
हा का? मग नाशिकला नव्हते गेले का तुम्ही? नाही, आम्हाला वाटलं नाशिकला गेले का? पावसासारखं वातावरण झालंय ना बाहेर. काय ते
तर मग त्याचं सामान थोडंसं मग ते यांना म्हटलं ते पण घेऊन या तुम्ही येताना. तर मग ते गेलेलेच होते तिकडं, तर मग ते म्हणे दे चल घेऊन येईल म्हणे मग. तर मग ते घेऊन आलेले. हे बघा सुमित, त्याला म्हटलं सुमितला पाटीत काढून ठेव इथं.
बरोबर आहे, एक आहे का? हम्म.
तर मग तो काढू राहिला आहे आणि त्याच्यात फक्त ना खोबरं आणायचं बाकी होतं. खोबरं काय आणलेलं नव्हतं त्यांनी, त्यांच्या लक्षात नाही राहिलं वाटतं. आणि तिथं सातपूरला MIDCमध्ये ना प्रकाश बेकरीमध्ये खारी, टोस, खाकरा बऱ्याच वस्तू भेटतात बा, म्हणून खूप छान छान भेटतात तिथं आणि टेस्ट पण चांगली लागते.
फरसाण नानकटाई अजून काय?
तर मग आम्ही आणायचे असलं ना तर तिथूनच आणतो मग बऱ्याच वेळा.
हे टोस आहे ना? ते काय ते टोस
असं तिकडे चक्कर झाला का मग घेऊन येता ये. आणि तिथलं शिमला फरसाण तर खूप छान लागतं, दुसरीकडं कुठंच भेटत नाही.
खारी याच्यात आहे वाटते
सिडकोमध्ये एक ठिकाणी भेटायचं आणि प्रकाश बेकरीमध्ये तिथं भेटतं, खूप छान लागतं तिथं. आणि तो किराणा काढून ठेवल्याच्या नंतर मग सुमित मला इथं खारका फोडून देऊ राहिला आहे. वाळलेल्या खारका आणलेल्या आहे, पण मग त्याला म्हटलं फोडून आणि थोड्याशा, तो म्हणे उन्हात ठेवतो, तर उन्हात ठेवल्या आणि नेमका पाऊस आला. त्यात मी लाडू करायला लागली, तो बसला होता. मग ते हे खजुरातल्या पण त्याला म्हटलं बिया काढून दे मला, म्हणजे मग कसं कोणतरी असं मदतीला असलं ना पटकन होऊन जातं. तर मग तो होता घरी, तर मग त्याला म्हटलं मला ते बिया काढून दे खजुरातले. मग खजुराच्या बिया बी काढल्या त्यांनी आणि खारका पण फोडल्या. तर खारका फोडून मग उन्हात ठेवल्या बाहेर. त्याला वाटलं थोडंसं ऊन पडलं आहे बाहेर ठेवल्या, पण मग जोरात पाऊस आला नंतर. तरी पोर्च खाली ठेवलेल्या होत्या म्हणून मग थोडंसं राहिल्या कोरड्या ते, नाही तर पूर्ण ओल्या होऊन गेल्या असत्या. आणि काल आमच्याकडं आहे ना पाणी पण आलेलं नव्हतं, तर आज सर 2-2:30ला पाणी आलं. काल पाणी भरलेलं नव्हतं, पाणी गेलं नव्हतं, तर मग पाणी संपलेलं होतं, मग लगेच पाणी भरून घेतलं.
वाळत टाकलेली होती आणि जोरात पाऊस आला. बरी तरी इथं पोर्च खाली ठेवलेली होती म्हणून ओली नाही झाली, नाही तर मी लाडू बनवत होते तेवढ्यात तिथं खारी ओली होऊन गेली असती.
आणि बघा पाऊस आलेला.
कढई ठेवलेली आहे आणि ह्या वाटीने ना 3 वाट्या मुरमुरे घेते. थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त पण नाही करायचे, भाजायचे ते थोडेसे नॉर्मल काहीतरी गरम करून घ्यायचे. हे बघ, 3 वाट्या घेतले आणि हे चांगले आता भाजून घेते थोडेसे, म्हणजे असे काळे पण नाही झाले पाहिजे, वरचे वर गरम करून घ्यायचे जरा. भाजून घेतलेले आहे लाया इथं या ताटात काढून घेते मी आता. या कढईत 1 चमचा तूप घेतलेले आणि या तुपामध्ये आता हे बघा, जास्त गोड नाही होऊन ना 3 वाट्या घेतलेले आहे मी मुरमुरे, तर 1 वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे गोड, जास्त गोड नाही होऊ म्हणून. आणि असा हलवून घ्यायचा, चांगला पाक करून घ्यायचा हा याचा. हे बघा पाक झालेला आहे आपला. आणि डिशमध्ये मी थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात टाकून बघते झालाय का नाही. हे बघा हा पाक हाताला चिटकत नाही, म्हणजे पाक झालेला आहे आपला. आता याच्यात मुरमुरे टाकून घेते, भाजलेले मुरमुरे आहे ना ते टाकून घेते. गॅस कमी केला आहे आणि हे चांगले आता मिक्स करून घेते. तर असं छोट्या भुकेसाठी चांगले मुलांना मुरमुऱ्याचे लाडू गूळ टाकून. जेवण कधी कधी जेवण लवकर झालं मग दुपारी भूक वगैरे लागते, तर मग हे असे लाडू खायला चांगले. हे बघा आता हे असं मिक्स करून घेतले चांगलं. आणि हे बनवताना ना हाताला चटका बसतो खूप, पण मग थंड पाण्यात हात बुडवून घ्यायचा, नाही तर मग हाताला थोडंसं तूप लावायचं आणि मग लाडू वळायचे याचे. हे चांगलं मिक्स करून घेते मी आता. आणि एकदम झटपट होणार आहे हे, पण सोपे आहे, जास्त काय अवघड नाही हे पण. झालंय मिक्स. आता मी लाडू बांधून घेते. हाताला आहे ना थोडंसं पाण्याचा हात लावून घेते, गरम खूप आहे, असं थोडं थोडं वाटीत काढून घेते आणि त्याचाच लाडू करते आता. आणि ते गरम आहे ना तोपर्यंतच पटापट वळून होता लाडू. थंड झाले का मग पटकन वळती नाही, कडक कडक लागते. हे बघ असं ना थोडं थोडं एक एक लाडू कसं वाटीमध्ये काढून घेते मी आता.
चांगला पाऊस आलाय ना आता. पित्तरपाट्यात पाऊस पडू राहिलाय. बायांना पित्तरपाट्यामध्ये कसं गोधड्या वगैरे धुवून काढता, ब्लँकेट धुवून काढता. आणि आता तर झाली पावसाला सुरुवात. हे बघा असं बनवलंय. तर तीळ भाजले इथं, भाजून घेतले तीळ थोडेसे आणि त्या शेंगदाणे पण भाजून घेतले, त्याचा कुट्टा केला आहे. तर तिळीचे लाडूच बनवत होते, पण म्हटलं चला साचा आहे तर मग मोदकच बनवून बघू म्हटलं तिळीचे. तर मोदक बनवू राहिले मी तिळीचे. हे बघा छान होत आहे मोदक पण तिळीचे. <laughs> मुरमुऱ्याचे लाडू झाले बनवून आणि तिळाचे पण झाले बनवून. हे बघा तिळाचे पण बनवले एवढे आणि हे ना तिळाचे मोदक केले काही, 9 मोदक केले तिळाचे आणि लाडू बनवले काही. खजुराचे लाडू बनवू राहिले मी. 1 किलो खजूर घेतली आहे, ग्रॅम बदाम घेतले, 100 ग्रॅम काजू घेतले, मनुका घेतला आहे 50 ग्रॅम, एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि पिस्ता घेतला आहे. पिस्ता थोडासाच होता माझ्याकडे घरात तर तेवढाच घेतला आहे आणि थोडीशी खसखस घेतली. तर खजुराचे लाडू बनवू राहिले आता मी. हा हा आणि खोबरं भाजू राहिले मी. थोडंसं आहे ना नॉर्मल 5 मिनटं भाजून घ्यायचं फक्त खोबरं, चव चांगली येते असं भाजून घेतल्यावर. तर हे बघा अशा प्रकारे भाजून घेतलंय मी. थोडंसं लाल होऊन आता काढून घेते ते. हे बघा खोबरं काढून घेतलंय याच्यात.
एक साईडला खोबरं भाजीते आणि दूधवाला आलेला होता तर दूध पण तापत ठेवलेलं आहे इथं मी एक साईडच्या शेगडीवर.
थोडं 2 चमचे तूप टाकून घेतलंय त्याच्यात. आता हे ड्रायफ्रूट घेत, हे बघा काजू आणि बदाम तुपामध्ये तळून घेते, थोडंसं परतवून घेते. हे पण आहे ना सगळं असं थोडंसं भाजून जर घेतलं ना तर मग टेस्ट अजून वाढते लाडूची.
हे बघा थोडेसे तळले आणि काढून घेतले आता. हे बघा एक चमचा तूप टाकून आणि हे मनुके तळून घेऊ राहिले मी. तळले का हे असे मस्त टम्म फुगता बघा. हे बघा मनुके चांगले तळले, याच्यात पिस्ता टाकला आणि खसखस टाकली. नंतर गॅस बंद केला आहे, काढून घेते आता हे पण. चमचा तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आता खजूर टाकून घेतली. ही खजूर चांगली मिक्स करून घेते. आणि कोणी कोणी ना खजूर मिक्सरला पण दळून घेतं, पण मी काही दळून नाही घेतली मिक्सरला, अशीच गरम करू राहिली. हे बघा पूर्ण मॅश झालेले आहे आता हे खजूर आहे ना पूर्ण बारीक झालेली आहे. आता मी याच्यात हे ड्रायफ्रूट घेतले ना तळून ते टाकून घेते. हे बघा ड्रायफ्रूट हे खजूर आहे ना गरम झाली आहे तर ती काढून घेतली ताटात आणि वरतून हे मिश्रण घेतले टाकून. आणि आता मी हे आहे ना एकजीव करून घेते चांगलं. गरम येते पण मग तरी असं मळून घेते हाताने.
हे मिश्रण चांगलं मळून घेतलं आहे मी आता. हे बघा एकजीव केलं आहे एकदम, आपण पीठ मळतो ना तसंच एकजीव केलेलं आहे. आणि आता लाडू बनवू.
लाडू बनवू राहिले, मस्त येत आहे एकदम. आणि मिश्रण कसं थोडंसं आहे ना थंड होऊ द्यायचं, नाही तर खूपच चटके बसता हाताला. थोडं थंड होऊन दिलं आणि मग गोळा मळून घेतला. आपण पीठ मळतो ना तसाच गोळा मळून घेतला तर हे लाडू खूप पौष्टिक राहता, मुलांना खायला आहे ना खूप, म्हणजे कोणी पण खाऊ शकतं बा, पौष्टिक राहता खूप. आणि याच्यात कोणी कोणी आहे ना मगज बिया वगैरे पण टाकतं आणि कोणी ना मखाना पण टाकतं याच्यामध्ये, थोडेसे भाजून घेता आणि ते पण टाकता मखाना याच्यात. हे बनवून माझे लाडू पण हे मिश्रण तयार करून झालं ना मग असे वळायला काही टाईम नाही लागत, पटकन होऊन जात आहे. हे बघा खजूर लाडू बनवून झालेले माझे.
कढी बनवलेली आहे आता जेवण करायला. बटाट्याची भाजी केली आहे आणि भात केला आहे. पोळ्या काय बनवल्या नाही, हे म्हणे मला बी जास्त भूक नाही. आणि त्यांनी सानपचा, हे बघा, सानप बंधू चंदू भेळ, तर ही आणलेली होती आणि लाया होत्या ना, तर मग त्यांना कढी भेळ खायची, तर मग मी हे भेळ बनवू राहिले आता. हे बघा. अजून टाकू मी त्याच्यात?
बस झाली आता काय.
बस ना? नाही तर मग हां.
पापडी नाही आणाय ना? पापडी.
नाही, पापडी नाही आणलेली. पापडी याच्यात थोडीफार आहे काय, हे बघा, अशी आहे थोडीफार. पण मग झटपट भेळ तयार होती याची, हे ना?
बस झाली मग काय आता.
फक्त हे टाकायचं. चला, आता जेवण करायला बसतो आम्ही. तर पप्पा आहे, आले खाली?
आलंय ना.
त्यांना म्हणा चला जेवण करून घ्या. आणि चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते मग. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.